प्रचारासाठी उपस्थित असणारे सोलापूर जिल्ह्याचे कार्यसम्राट माननीय दिपक आबा सांळुखे पाटील, खासदार विद्यमान उमेदवार सन्माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे मेहुणे संग्रामसिंह जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सन्माननीय सागरदादा पाटील, त्याचबरोबर शहर अध्यक्ष दादाकाका पाटील, शिवाजीराव जावीर आणि उपस्थित सर्व मतदार बंधू भगिनी आणि वाडेगाव पंचायत समिती गणातील सर्व मतदार बंधू मित्रांनो, माढा 43 लोकसभेची निवडणूक ही खऱ्या अर्थानं प्रस्थापित विरुद्ध विस्थापित आहे आणि विस्थापितांचं नेतृत्व, गावगाड्यातल्या शेतकरी सर्वसामान्य लोकांचं नेतृत्व कोण करत असेल तर ते सन्माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर करत आहे. आबा आपल्याला एवढंच या सावे गावाबद्दल सांगतो की भारतीय जनता पार्टीने सावे गावासाठी 25 ते 30 लाखाचा निधी हा भारतीय जनता पार्टी म्हणून या गावासाठी दिलेला आहे. त्याचबरोबर खासदार साहेबांच्या फंडातून या ठिकाणी हायमास्टचे नियोजन केलेलं आहे. अशा विविध योजना भारतीय जनता पार्टीने गोरगरीब कष्टकरी आणि शेतकऱ्यांसाठी दिलेल्या आहेत. म्हणून खऱ्या अर्थानं गावगाड्यातला गोरगरीब शेतकरी आज भारतीय जनता पार्टी सोबत आहे. आपण जर बघितलं तर केंद्रामध्ये कृषी मूल्य आयोग असेल, त्यानंतर ऊसाचा दर असतील किंवा 1995 साली जी कारखान्याची ऊसाची झोनबंदीचा कायदा याच भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी निश्चित केला, पण त्याला या महाविकास आघाडीने या ठिकाणी विरोध केलेला आहे. मी केंद्रातला आणि राज्यातला बोलणार आहे कारण आपण सर्वजण बोलणार आहे. फक्त दुधाच्या संदर्भात या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं या ठिकाणी 5 रुपयाचा अनुदान सुद्धा शेतकऱ्यांना दिलेला आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीसोबत सर्व घटक पक्ष फक्त आबा आपल्याला एक विनंती करणार आहे की आपण बी खासदार साहेबांच्या जवळचे प्रतिनिधित्व आहात. आपले खासदार साहेबांचे मेवणे या ठिकाणी उपस्थित आहेत. खासदारच्या अनुपस्थितीमध्ये माझा प्रश्न ही असणार आहे की साहेब, या ठिकाणी आपण बघितलं तर केंद्रामध्ये खासदार साहेबांनी मराठा समाजाचा आणि धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न त्या ठिकाणी मांडला. माझी आपल्याला विनंती असणार आहे साहेब की ज्या पद्धतीने आपण खासदार साहेबांनी दिल्लीमध्ये संसदेमध्ये मराठा आणि धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मांडला, त्याच पद्धतीने महाराष्ट्र राज्यातला महादेव कोळी समाजाच्या जातीचा दाखल्याचा प्रश्न सुद्धा येणाऱ्या निवडणुकीमध्ये होईल, त्यावेळी तो प्रश्न सुद्धा खासदार साहेबांनी दिल्लीमध्ये मांडावा आणि प्रस्तावित कोळी समाजाचा प्रश्न या ठिकाणी सोडवावा, एवढीच विनंती आजच्या या प्रचार सभेच्या निमित्ताने मी आपल्याला करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्याच्या 7 तारखेला तुम्हाला सगळ्या मंडळींना मतदान करायचंय. हे मतदान करत असताना आपल्या विभागाचे लोकप्रिय खासदार आणि उद्याच्या निवडणुकीचे उमेदवार रणजितसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर यांचं चिन्ह आहे कमळ. कमळाच्या चिन्हाचं बटन दाबून त्यांना प्रचंड मतांना विजयी करा ही विनंती करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे शिवसेनेचे तरुण नेते, माझे सहकारी सागर पाटील, ज्यांनी या ठिकाणी आता आपलं मनोगत व्यक्त केलं, ते आपल्या खासदार साहेबांचे मेवणे सन्माननीय संग्रामसिंह जाधव, आपले ज्येष्ठ नेते आणि माझे सहकारी तानाजी काका पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले होलार समाज सेवा संघटनेचे राज्याचे अध्यक्ष माझे सहकारी शिवाजीराव जावीर, त्याच्यासोबत आलेले माझे दुसरे सहकारी दीपक आयोळे, या गावातील माझे सहकारी पप्पू उर्फ बॉस शेळके, दुसरा माझा सहकारी शाहूराजे मेटकरी, सागर शेळके, भारतीय जनता पक्षाचे आपल्या गावातील आमचे सहकारी शंभू माने, किसन शेळके, महाप्पा गावडे, विकास देवकते, तानाजीराव बंडगर, विठ्ठल पारसे, पांडू पांढरे, बाबुराव शेळके, दीपक आला वाड्यावरनं गेलं दीपक, हाय हाय दीपक, आपले शिवसेनेचे दुसरे आमचे तरुण नेते वाडेगावचे दीपक दिघे, शिवाजी देवकते, बाबू बंडगर, प्रवीण कांबळे, नागेश ओलेकर, पांडुरंग वाघमोडे, बाबासाहेब रेड्डी रेड्डी, सचिन शेळके, महादेव शेळके, उद्धव सुतार, बंडू गावडे, अशोक कांबळे, विठ्ठल होवाळ, काकासाहेब साळुंके, आबा शेजाळ, अर्जुन देवकते, किसन शेळके, अंकुश आयवळे, तुषार गावडे, दत्तात्रय पांढरे, दाजी माने, एवढ्या सगळ्याच्या घरातली मतं पडली तर 75% मतं पडली असं मला वाटतं. आहे का यादी वाचून दाखवण्यासारखी दाखवली तुम्हाला. आपल्या सगळ्या मंडळींना मी पहिल्यांदा मनापासून धन्यवाद देतो, सावेकरांचा मनापासून आभार मानतो. मी 100 गावापैकी आमची 80 गावं माझी बापूजी पूर्ण झाली, 20 गावं राहिली. पण मला असा भार तर कुठल्या कार्यकर्त्यांना बोर्ड लावला, असा बोर्ड काय मला दिसणार नाही. नाव तर कोण सांगत नाही कुणी लावलाय, पण त्याचं खासदार साहेबांच्या, बापूच्या, माझ्या वतीनं मी त्या पट्ट्याचा मनापासून आभार मानतो. कोण तरी एक माहीत झाला खरं बोलणार आहे सावे गावामध्ये निघाला. जरा जपून जपून का होईना पण मी बोर्ड लावला, खरं खरं सांगेल, कारण गप्पा मारणारी राजकारणामध्ये लयच भेटते, खरं सांगणारे कमी भेटते. मी या ठिकाणी आपल्या सगळ्या मंडळींना थोडंसं जास्त काही भाषण करणार, टीका टिप्पणी करणार नाही. गेली 50-50 वर्षाच्या काळामध्ये काकांनी सांगितल्याप्रमाणे अनेकांनी या तालुक्यामध्ये पाण्यासाठी, तालुक्याच्या विकासासाठी संघर्ष केले. तुम्ही सगळ्या मंडळींनी साथ दिली. काही काळ कैलासवासी काकांनी संघर्ष केला. या तालुक्याचे भाग्यविधाते कैलासवासी आबासाहेब गणपतरावजी देशमुख साहेबांनी संघर्ष केला. मी 20 वर्ष त्यांना साथ दिली. शहाजी बापूंनी 35-30 वर्षाच्या काळामध्ये निवडून येऊ पराभव त्यांनी संघर्ष केला. या सगळ्यांच्या बरोबर मी या संघर्षामध्ये होतो. परंतु या तालुक्याच्या विकासाला गती ही खऱ्या अर्थाने केव्हा मिळाली तर आपण मागच्या लोकसभेला एक कर्तृत्ववान, तरणा बाण, खरं बोलणारा, मदत करणारा रणजित दादासारखा कार्यकर्ता खासदार म्हणून आपण दिल्लीला पाठवला. 4 महिन्याच्या काळामध्ये निवडणुका झाल्या, तालुक्यामध्ये अनेक घडामोडी झाल्या आणि आपण सगळ्या मंडळींनी मिळून शहाजी बापूला अटीतटीच्या लढतीमध्ये मुंबईला आमदार म्हणून पाठवलं. निवडणूक झाल्यानंतर आम्ही दोघं मुंबईला बसलो आणि आम्ही विचार केला, एवढ्या अटीतटीच्या लढतीमध्ये आपल्याला आमदार म्हणून मुंबईला पाठवलेला आहे, या तालुक्याच्या विकासासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. इतके दिवस सांगायला होत होतं की आमदार एका पक्षाचा आणि सरकार दुसऱ्या पक्षात. आम्ही ठरवलं 4 टप्प्यामध्ये या तालुक्याच्या विकासाला गती द्यायची. रणजित दादांना सांगितलं, दादा म्हणजे तुम्ही काही आणा, माझ्या परीने मी मदत करतो. वर मोदी साहेब आहे, राज्यामध्ये आघाडीचं सरकार आहे. यावेळेला आम्ही पहिल्यांदा काय ठरवलं असेल तर या तालुक्यातल्या जनतेला पिण्याचं आणि शेतीचं पाणी हे हक्कानं त्यांना मिळालं पाहिजे.
टेंभू योजनेचा आढावा घेतला. टेंभूचा सगळा पूर्णपणानं उर्वरित काम होती ती पूर्ण केली. टेंभू 3 वर्षापूर्वी हळूहळू हळूहळू पहिल्यांदा कोळ्याला पाणी पूजन केलं आणि टेंभूचं सगळं पाणी आपल्याला 3 वर्षापासून मिळायला लागलं. म्हैसाळचं जवळे परिसराला पाणी सुरू होतं, त्या पाण्याचा सुद्धा लाभ आपल्या माननदीकरांनी घेतलेला आहे. पहिल्यांदा आपण काका 14 साली पाणी सोडलं, त्यावेळेला पाणी आपण साव्यामध्ये म्हैसाळचं पोहोचवलेलं कोरडा नदीतनं मान नदीत सोडलं. निरा उजवा कालव्याचं पाणी गेली 50 वर्षापासून आपण त्याच्या प्रतीक्षेत होतो. पाणी येत होतं पण पाणी आपल्याला मिळत नव्हतं, थांबत होतं. का थांबत होतं? तर ती बोर्ड बघितल्यावर आपल्याला कळत. मी सांगायला पाहिजे अशातला भाग नाही. सावेकर मंडळी खूप हुशार आहे. उगाच आपलं झाडाखाली बसून सांगते आमचं काय अडवण्याचं असं करत करत आमचं अडवण्यात काय कोण ऐकतं आमचं, पण जेव्हा काय करायचं नेमकं नीट नेटकं तेव्हा बरोबर साव्याची मंडळी हुशार आहे. सांगोला उपसा सिंचन योजना गेली 27 वर्षापूर्वी आपलं 2 TMC पाणी मंजूर होतं. मी जाणीवपूर्वक सांगतो, सगळी शेतकरी मंडळी आहे. अजून काय त्या दोन सांगायला येणार नाही, ह्याच्या आधी काय जर सांगून आले असतील आपल्याला गेले असतील, पण मी या ठिकाणी प्रामाणिकपणानं आपल्या सगळ्या गोष्टी आपल्या पुढे मांडतोय. 27 वर्षामध्ये 2 वेळा उपसा सिंचन जर भूमिपूजन झालं ते पाणी आलं नाही. गेल्या 4.5 वर्षाच्या काळामध्ये मुंबईला 4 मिटिंगा केल्या बापूंनी, आम्ही खासदार साहेबांनी मदत केली आणि आज मुंबईचं 2 TMC पाणी आपल्या तालुक्यामधल्या वंचित गावाला आणण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. 850 कोटी रुपयाचं टेंडर निघालेलं आहे. आचारसंहिता संपली की त्याचा आम्ही भूमी उद्घाटन समारंभ घेणार आहोत. मोदी साहेबांच्या नजरेमधून आपल्या देशातल्या ग्रामीण भागातल्या आमच्या मायमाऊलीचा डोक्यावरचा हंडा पाणी आणून आणून घट्ट पडलेल्या माझ्या मायमाऊलीला आता डोक्यावरचा हंडा बंद झाला पाहिजे म्हणून त्यांनी या देशामध्ये जलजीवन मिशन योजना राबवली. ही आपल्या तालुक्यामध्ये राबवत असताना आज जलजीवन मिशन मध्ये मला वाटतं सावध सुद्धा त्यात असेल. शंभू तुला जास्त माहिती आहे. आपल्या तालुक्यामध्ये 900 कोटी रुपयाचा निधी आम्ही जलजीवन मिशनला आणला. सगळ्या गावामध्ये पायपा पुरवायचं काम चाललंय. भविष्य काळामध्ये माझ्या कुठल्याही माय माऊलीला जाऊन 100 फुटावर पाणी आणण्याची गरज नाही. 900 कोटी रुपयाचा निधी आणला, कामं सुरू झाली. एवढ्यावर आम्ही थांबलो नाही. 2 मिनिटं जरा थांब की बाबा. होय
बापू आबा तुम्हाला सांगितलं ना.
हो बाबा, हे असू दे, असू दे, असू दे, बसू दे, बसू दे, नाही शांत बस, बसू दे. या तालुक्यामध्ये भारताच्या दुष्काळामध्ये रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून पाझर तलावाची कामं झाली.
पाझर तलावाची कामं झाली, सगळे तलाव निकृष्ट झालेले झाले. त्याच्या बाबतीमध्ये आम्ही विचार केला आणि जल संधारणाच्या माध्यमातून सांगोला तालुक्याला 700 कोटी रुपयाचा निधी आणला आणि हे साठवण तलाव मोठे केले, लहान तलाव, छोटे छोटे तलावाचं मजबूतीकरण केलं. आता येणारं पाणी आपल्या ह्या सगळ्या तळ्यामध्ये आपण आणून सांगोला तालुक्याची गेली हजारो वर्षाची भूक आहे. वर्षातून दोन दोनदा जर हे तलाव भरले तरी आसपासच्या पाण्याची पातळी वाढेल. आज 700 फुटावर गेलोय आपण, 1000 फुटावर गेलोय. भविष्य काळाला येत्या 2 वर्षाच्या काळामध्ये 5-50 फुटावर या तालुक्यामध्ये कुणी उकरलं निश्चितपणानं पाणी लागेल. अशा पद्धतीच्या तालुक्याची योजना आपण निर्माण केलेली आहे. मोदी साहेब पंतप्रधान झाले. आज तुम्ही सावेकर मंडळींनी इकडनं बामणीला गेलं तर रस्ता बघितला कसा रस्ता झाला, वाडेगावला गेलं तर आपण बघितलं तर रस्ता कसा झाला. रस्त्याची कामं हजारो कोटी रुपयाची या भारत देशामध्ये करत असताना आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या सांगोला तालुक्यामध्ये आपण निधी आणला. हे सगळं मी जाणीवपूर्वक आपल्या सगळ्या मंडळींना सांगतोय. या ठिकाणी या तालुक्याच्या विकासासाठी रस्त्याची कामं असतील, म्हणून मी मगाशी सांगितलं मोदी साहेबांच्या काळामध्ये फरक कशा पद्धतीने पडला. मी बामणीला एक उदाहरण सांगितलं. एखाद्या सावे गावामध्ये 10 वर्षापूर्वी किंवा मांजरीमध्ये असेल किंवा बामणीमध्ये असेल, आता मेथवड्याला देवळाला जाणार आहे, एखादं घरकुल गावात आलं एखाद्या गरीबाचं मागासवर्गीयाचं, त्यानं ग्रामपंचायतीमध्ये जायचं, घरकुल मंजूर करून आल्या घरात आनंद ते आनंद. 10 वर्षापूर्वी सांगतो. मग त्या ग्रामपंचायत मधल्या सदस्याला कोण तिथं असेल त्या टग्याला भेटायचं, घरकुल आलं की मला सांगोल्याला जायला लागते पंचायत समिती, त्याला नसलं तर उसनपासनं आणून घेऊन जायचं सांगोल्याला.
5,000 मागते ती.
खराय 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 ते खरं बोलते, खरं बोलते.
5,000 मागते ती.
हा आता ऐकून घ्या पुढचं.
पंचायत समितीमध्ये
हा हिरीला का?
50,000 मला मिळाली.
हा मग आता पुढचं सांगतो की आता आता एक मिनिट आता ऐकलंय ना.
नोटीस काढली.
मग 5,000 रुपये हिरीला मागते ती, घरकुलाला काय मागते ती. मग इथनं त्या पुढाला नाही सांगोल्याला भजी, शेव, चिवडा, चहा सगळं खाऊ घालायचं, पंचायत समितीतनं सही आणायची, माघारी यायचं. अजून काय तिरीमिरी असेल ती त्या दोघांनाच माहिती. एक घरकुल बांधल्यानंतर 5 वर्ष त्या घरकुलाच्या मालकानं त्याच्या मागं बाजूत फिरायचं, घरकुल आलं ह्या पंचाला दिलं मला, त्या पंचाला दिलं. अरे पैसे सरकारचं गरीबाला मिळालेलं आहे. म्हणून पंतप्रधान मोदी साहेबांनी आपल्या या भारत देशातला गरीब हा गरीब न राहता स्वतःच्या कर्तृत्वावर स्वतःच्या पायाने सक्षम झाला पाहिजे म्हणून घरकुल योजनेमध्ये लाखो घरं वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी मंजूर केली. आणि आता कुठल्या टग्याला मध्यस्थी न करता डायरेक्ट पंचायत समितीमध्ये गेलं, घरकुल मंजूर झालं, आपण या ठिकाणी कागद दिली की तुमच्या खात्यावर डायरेक्ट पैसे यायचे. जिओ टॅगिंग केलं की शेतकऱ्या त्या घरकुलाच्या खात्यावर पैसे.
अजून काय थोडाफार गोंधळ गडबड आहे, येणाऱ्या 4-6 महिन्याच्या काळामध्ये आपण ते नीटनेटकं करू. आता पाण्याच्या बाबतीमध्ये मागच्या 4 महिन्यापूर्वी आपली मान नदी भरून दिली होती का नाही एवढं तुम्ही सांगा. 4 महिन्यापूर्वी पाणी आलं का नाही नदीला? पण यावर्षी दुष्काळ एवढा कडक पडला की सगळ्यांची अपेक्षा होती की या ढगाच्या रस्त्यावरती पाणी, लगा ते पाणी नळ तर बंद करणार, इतकं वेस्टेज पाणी. बघा काय तुमचं तुम्हाला माहित, मला काय जास्त नाही. पाणी इतकं सांडा तर पाणी आता हा असू दे, काय असेल तुमचं तुम्हाला सांगताना दिसतं म्हणून मी म्हणलो. मान नदीमध्ये पाणी सोडा अशी चर्चा सुरू झाली. अनेकांना ते चेष्टाच होती, सवय साव्यासारख्या गावात चेष्टा करायची लय सवय. स्वतः आपण कुठल्या गोष्टीचं करायचं नाही आणि एखादं पुढं होऊन करायला लागलं, उघड जाऊ साहेब, कुठं आहे पाणी, कुठं जाऊ साहेब रस्त्यावर विचार, कुठे गेलं पाणी तुझ्या आबाचं बापूचं, जरा थांब की पाणी सोडा आबा बापू लय घटायला, तू नको काळजी करू. खासदार साहेबांना फोन केला, खासदार साहेब मुंबईला गेले. हे पाणी सहजासहजी आलं नाही बंधूंनो. कोयना योजनामध्ये कोयना धरणामध्ये पाणी नाही, वारणेचं पाणी कोयनेत सोडलं, कोयनेचं पाणी नदीत सोडलं आणि मग आपल्या ह्या नदीला पाणी आलं. एवढं मोठं काम या खासदार साहेबांनी करायला आपल्याला मदत केली आणि म्हणून सांगतो, हात जोडून सांगतोय की खासदार साहेबांनी केलं म्हणून आपल्याला कमळाला मत द्यायचं आहे. तोंड बघून आणि पक्ष बघून कधी आम्ही राजकारण केलं नाही. तोंड बघून आणि पक्ष बघून कधी राजकारण केलं नाही. एक गोष्ट तुम्हाला विचारतो, इमानदारीने सांगायचं, या राज्यामध्ये दलिताच्या अंग ही झाल्यावर उद्या विधानसभेची निवडणूक येणार आहे, त्यालाही बघू आपण, काय काळजी करू नका, त्या त्यावेळेला लढूया. पण ही लोकसभेची निवडणूक आहे, थोडी पक्ष पार्टी बाजूला ठेवूया. आज जी उन्हाळ्यात खळखळ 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 पाणी वाहते ना, इमानदारीने आज जाताना बटन दाबताना मनाला विचार करायचा, रणजित दादा निंबाळकर खासदार साहेब नसते तर आबान बापू सुद्धा काय करू शकला नसता. असा खमक्या खासदार आपल्याला मिळालाय आणि म्हणून आपल्याला उद्याच्या निवडणुकीला कमळाच्या पेटीला मतदान करायचं आहे. आता आम्हाला त्याला घेऊन जायला सांगेन मी. तुमच्या गावामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला पैसे मिळाले, जे जे राहिले असतील ते द्यायला आम्ही 1500 प्रयत्न करतो. माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या तुम्ही. जळीताचं पैसे तुम्हाला मिळालं, ऐकताना सांगायचं, कुणा कुणा जळलं होतं, कुणाचं जळलं होतं ऐक सांगता का?